भरत भाऊंसाठी तुळशीचा हार, गुलाब पुष्पांचा हार या ठिकाणी आणलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा, जल्लोष पाहिजे, जोरदार टाळ्या.
येस.
अरे आपल्या इंदापूरच्या पांडुरंगासाठी जोरदार एकदा टाळ्या. फक्त इंदापूरचा शहराचा विकास कसा होईल, इंदापुरातल्या
ए
मुलांना शिक्षणाची संधी, खेळाची संधी,
कोणाची तरी कुठं ए बरे
प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम भरत भाऊंनी केलेलं आहे. गणपती उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, कुठलंही धार्मिक कार्य असू द्या, प्रत्येक कार्यासाठी मोलाचं योगदान भरत भाऊंचं असतं. आणि केक कापून वाढदिवस साजरा होतोय, जोरदार टाळ्या. जीवनामध्ये मनासारखं घडू द्या, हीच खऱ्या अर्थानं इंदापूरकरांच्या वतीनं वाढदिवसाची तुम्हाला शुभेच्छा. मंचावरती सर्व मान्यवर
हम्म हम्म हम्म.
भरत भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर उपस्थित आहेत.
हो. आला तर मग योग्य चाललं.
भरत भाऊंना
काका हो काका राहू द्या, सगळी बाजूला काढा. हो म्हणा तिकडं. ओके, हाडाचा फोटोग्राफर आहे.
अंगदजी शहा विनंती आपण मंचावरती यावं.
नंबर
अंगद
तिकडे जायचं.
अंगद शेठजी शहा विनंती आहे आपण मंचावरती यावं. औक्षण या ठिकाणी केलं जात आहे भरत भाऊंना.
कुठला किरण?
पंढरीचा जसा पांडुरंग, अंगद शहा विनंती आहे आपण मंचावरती यावं.
बर,
पंढरीचा जसा पांडुरंग तसाच आमचा हा इंदापूरचा पांडुरंग आहे. माणसाला देवपण कधी येतं तर तो समाजाशी एकनिष्ठ असतो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतो,
येस.
प्रत्येकाची आपुलकीनं विचारपूस करतो.
बस का?
आणि असा हा आमचा इंदापूरचा पांडुरंग म्हणजेच माननीय श्री भरत शेठजी शहा यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये उत्साहामध्ये साजरा होतोय.
समाज उपयोगी उपक्रम प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं राबवले जात असतात. याही वर्षी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवलेले पाहायला भेटत आहेत. काल खेळाडूंसाठी
फोटो
शरीर सौष्ठव स्पर्धा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडल्या.
कर काहीतरी.
पुणे जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून स्पर्धक काल आपल्या इंदापूर नगरीमध्ये आलेले होते. आज खऱ्या अर्थानं महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. भरत भाऊंसाठी तुळशीचा हार, गुलाब पुष्पांचा हार या ठिकाणी आणलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा, जल्लोष पाहिजे, जोरदार टाळ्या. अरे आपल्या इंदापूरच्या पांडुरंगासाठी जोरदार एकदा टाळ्या. फक्त इंदापूरचा शहराचा विकास कसा होईल, इंदापुरातल्या मुलांना शिक्षणाची संधी, खेळाची संधी,
कोणाची
प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम भरत भाऊंनी केलेलं आहे.
ए बरे
गणपती उत्सव असू द्या, नवरात्र उत्सव असू द्या, कुठलंही धार्मिक कार्य असू द्या, प्रत्येक कार्यासाठी मोलाचं योगदान भरत भाऊंचं असतं. आणि केक कापून वाढदिवस साजरा होतोय, जोरदार टाळ्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है
टाळ्या वाजवा, टाळ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता. मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता. जी कहा उसे क्या है फूलों की जरूरत.
चला पुढच्या खेळाकडे जाऊया. आपल्याला आता शेवटचे दोन खेळ घ्यायचे, ज्याच्यामधून आपल्याला अंतिम फेरीमध्ये जाणाऱ्या आमच्या ताईंची निवड करायची आहे. आता फोटो काढला ना मगाशी आपण? अरे मम्मी म्हणली, मम्मी काही म्हणाल, कॅमेरा ओपन कर. मगाशी काढला, परत आलाय पठ्ठ्या. बरं चला आपण आता पुढचा रंग निवडूया, ब्लॅक. ब्लॅक रंग या, सावकाश या. आणि फक्त बारा जणी हव्या आहेत आम्हाला, बारा. सहा सहा इकडं सहा. ब्लॅक, काळा रंग, काळा काळा. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, थांबा. एक दोन तीन.